कुछ देर के लिए खराब भी हुआ है, पत्थरबाजी भी किया, कुछ पुलिस इंजर भी हुआ है।
देखिए, हमने पांच कंपनियां अपनी पुलिस की हेल्प के लिए भेजी है।
भारताच्या संसदेनं केलेला कायदा कुठलीही संविधानानं दिलेली पॉवर नसताना आपल्या राज्यात लागू करणार नाही, अशा प्रकारचं बालिश विधान बंगालच्या मुख्यमंत्री असणाऱ्या ममता बॅनर्जी यांनी काही दिवसापूर्वी केलं. त्या म्हणाल्या की वक्फ कायदा बंगालमध्ये लागू होणार नाही. हा एक प्रकारे देशाच्या संसदीय परंपरेचा आणि प्रक्रियेचा अपमान आहे. पण तरीही एवढं झालं म्हणून देखील ममता बॅनर्जींना आपलं राज्य मात्र शांत ठेवता आलं नाही. ज्या राज्यात आता वक्फ कायदा लागूच होणार नाहीये त्या राज्यामध्ये हा कायदा संमत झाल्यापासून सगळ्यात जास्त हिंसक आंदोलनं केली जात आहेत. कशासाठी याचं उत्तर कुणाकडेच नाही. मुर्शिदाबाद, मेदिनीपूर, मालदा वगैरे भागात खुलेआम दंगली सुरू आहेत. ममता बॅनर्जी आपल्या झुंडीत राज्याचा गाडा हाकत आहेत, पोलीस हतबलरित्या गुंडांचा मार खात आहेत, तर युसुफ पठाण सारखे खासदार चहा पिऊन बंगालमधल्या शांततेचा आनंद घेत आहेत. नक्की बंगालमध्ये काय चाललंय आणि त्याची कारणं काय आहेत ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. असं म्हणतात की भारतात साधारणतः दोन करोड ते दहा करोड बांगलादेशी घुसखोर घुसलेले आहेत. यातले बांगलादेशी घुसखोर भारतात घुसण्याचं प्रमाण बंगालमधल्या मुर्शिदाबाद, मालदा या जिल्ह्यामधूनच सर्वात जास्त आहे असं देखील लक्षात आलेलं आहे. म्हणजे उपलब्ध आहे तो डेटा. बंगालमध्ये खुलेआम बांगलादेशींना आधार कार्ड मिळवून देण्याच्या फॅक्टरीज निघालेल्या आहेत आणि या असल्या सगळ्या गोष्टींमुळं बंगालमधले आलेले हे सगळे बांगलादेशी उपरे लोक आज बंगालमधल्या सरकारच्या बळावर भारतीय संसदेने केलेल्या कायद्याला विरोध करताना भारताचेच रेल्वे ट्रॅक उद्ध्वस्त करत आहेत. बंगालमधल्या अनेक ठिकाणी हिंसा करताना रेल्वेचे ट्रॅक उद्ध्वस्त केले गेलेत. पश्चिम बंगालमधल्या फराक्का, अझीमगंज या दोन स्टेशन दरम्यान पाच हजार लोक रेल्वेच्या ट्रॅकवर बसून राहिलेले आहेत. हे कुठल्या प्रकारचं आंदोलन आहे हेच लक्षात येत नाही, कारण ज्यासाठी हे आंदोलन हे लोक करत आहेत तो कायदा बंगालमध्ये लागूच होणार नाही असं तिथल्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. बांगलादेशमध्ये मागच्या वर्षी जेव्हा शेख हसीना विरुद्ध आंदोलन सुरू होत होतं तेव्हा बांगलादेशमधल्या भारतीय कंपन्यांची दुकानं उद्ध्वस्त केली जात होती, जसं की बाटा, स्टाईल बाजार वगैरे. त्याच पद्धतीनं सध्या देखील बंगालमध्ये देखील बाटाचे शोरूम उद्ध्वस्त केले जात आहेत. अनेक ठिकाणी हिंसा झालेली आहे. मूर्ती बनवणाऱ्या दोन पितापुत्रांना एका जमावाने रस्त्यावर आणून त्यांचा खून केला. याचबरोबर खंडणीचे आणि पोलिसांच्यावर हल्ल्याचे गुन्हे देखील मोठ्या प्रमाणावर होत आहेत. या सगळ्यामध्ये पंधरा वीस वर्षाची मुलं सर्वात जास्त पुढे आहेत. अनेक धार्मिक स्थळांवर देखील हल्ले झालेले आहेत. हे सगळं बघितलं की मागच्या वर्षीच्या बांगलादेशमधल्या आंदोलनाची आठवण येते. हे सगळं त्याच पद्धतीनं प्री प्लॅन चाललंय की काय असं देखील वाटतं. आतापर्यंत बंगालमध्ये तीन लोकांची हत्या आणि दीडशे लोकांना फक्त कैद झालेली आहे.
पश्चिम बंगालमधल्या उत्तर भागात असणाऱ्या मुर्शिदाबाद, मालदा, मेदिनीपूर, धुलिया या ठिकाणी सर्वात जास्त हिंसा झालेली आहे. अनेक लोक जीव वाचवण्यासाठी धुलियान सोडून दुसऱ्या गावांमध्ये सध्या शरण घेत आहेत. काही शाळांमधून सध्या या लोकांच्या राहण्याची सोय सरकारनं केलेली आहे. तिथल्या काही संघटनांनी त्यात पुढाकार घेतलाय. हायकोर्टानं ऑर्डर दिल्यानंतर सध्या बी एस एफ बंगालमध्ये कायदा आणि सुव्यवस्था टिकवायचं काम करत आहे. पण अशी भयानक परिस्थिती असताना देखील पश्चिम बंगालमधल्या बेहरामपूरमधून तृणमूल काँग्रेसचे म्हणजे टी एम सीचे ममता बॅनर्जींचे खासदार असणारे युसुफ पठाण हे टी एम सीचे खासदार मात्र चहाचा आनंद घेत आहेत. त्यांनी एक इंस्टाग्रामवर एक फोटो शेअर करत लिहिलंय की सुंदर दुपार, शांत वातावरण आणि चहाचा आनंद घेण्याचा मी प्रयत्न करतोय. त्यांनी असं लिहिलंय म्हणजे एकीकडे राज्य जळत असताना हजारो लोक आपला जीव वाचवून, अब्रू वाचवून पळून एका ठिकाणावर दुसरीकडून जात असताना राज्याच्या खासदारांना मात्र त्या गोष्टीचं काहीही सोयरसुतक नाही. मालदामध्ये धुलियामधून आलेल्या लोकांनी सांगितलं की पंधरा सोळा वर्षाची मुलं स्त्रियांच्या अब्रूला हात घालत आहेत, पेट्रोल टाकून गायी आणि इतर प्राण्यांना जाळण्याची कामं करत आहेत. पण प्रश्न असा पडेल की हे सगळं बंगालमध्येच का होतंय? वक्फ कायदा तर संपूर्ण भारतात लागू होणार आहे, मग हे बंगालमध्येच का होतंय? याचा परिणाम बंगालमध्येच का दिसतोय? तर याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेशी घुसखोर. गरीब, असहाय्य आणि पोटाला खायला नसणारे अनेक बांगलादेशी लोक बांगलादेश आणि भारत यांच्या सीमेतून भारतात घुसतात. बांगलादेशला लागून आसाम, त्रिपुरा, मेघालय, मणिपूर यांच्या देखील सीमा आहेत. पण सर्वात जास्त घुसखोरी ही बंगालमधूनच होते, कारण बंगालमध्ये या घुसखोरीला ढील दिलेली आहे. अशा प्रकारे घुसलेले हे बांगलादेशी लोक आता फक्त बंगालमध्ये राहिलेले नसून ते भारताच्या कानाकोपऱ्यात पसरलेले आहेत. त्यांच्याकडे आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे आणि त्यांना बंगाली सोडून सध्या तरी कोणती भाषा येत नसते. पण कालांतराने हे लोक हिंदी भाषा शिकतात आणि कधी जर अशा प्रकारच्या घटना घडल्या तर ते लोक ऍक्टिव्ह होतात. या बंगालमधल्या हिंसेला मग अशा प्रकारच्या स्लीपर सेल्स कारणीभूत आहेत. स्लीपर सेल्स म्हणजे समाजात वावरणारी सामान्य माणसं जी इतर वेळा स्लीपर म्हणजे झोपलेल्या मोडमध्ये असतात, पण अशी काही घटना घडली तर त्यांना बाहेरून ऍक्टिव्ह केलं जातं, म्हणजे त्यांचा रिमोट कुठेतरी बाहेर असतो आणि त्यानंतर ती लगेच हिंसा भडकवण्याचं काम करतात, पेटवापेटवीची कामं करतात आणि ते मॉबचे लीडर होतात, कारण त्यांना त्या प्रकारचं ट्रेनिंग दिलेलं असतं. फक्त ते समाजात सामान्य माणसासारखं वावरत असतात. सध्या दुसऱ्या कुठल्याही राज्यात नसतील इतक्या जास्त प्रमाणात स्लीपर सेल्स बंगालमध्येच आहेत. मागच्याच आठवड्यात बांगलादेशच्या हंगामी सरकारचे सल्लागार असणारे मोहम्मद युनुस चीनमध्ये गेले होते. त्यांनी तिथं जाऊन चीनला भारताच्या सेव्हन सिस्टर्स म्हणजे भारताच्या नॉर्थ ईस्टमध्ये असणाऱ्या सात राज्यांमध्ये येऊन आपले हातपाय पसरायचं आमंत्रण दिलं. भारताची चिकन स्नेक म्हणजे सिलिगुरी कॉरिडॉर खूप छोटी आहे, त्यामुळं भारत आणि बाकीचे सात राज्य एकमेकांपासून खूप छोट्या एका पुलानं जोडलेले आहेत. त्यामुळे हे युनुस चीनला एक प्रकारे सांगत होते की ही सात राज्य भारताची ही संपूर्णपणे बांगलादेशवर अवलंबून आहेत आणि त्यामुळे चीनने येऊन तिथं आपले पाय पसरावेत. एकीकडे बांगलादेशचे प्रमुख एक प्रकारे भारताला धक्का द्यायचं कारस्थान भारताच्या शत्रू राष्ट्राबरोबर करत असताना बंगालमधल्या ममताबाई मात्र कंप्लीट झोपलेल्या आहेत किंवा झोपेचं सोंग घेत आहेत. त्यामुळे सध्या बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लावण्याची वेळ आलेली आहे, कारण राज्य सरकार ज्या पद्धतीने हिंसेला आवरण्याचा प्रयत्न करते त्या पद्धतीने ती हिंसा आवरली जात नाही. उलट यामध्ये राज्य सरकारची इच्छाशक्तीच नाही की काय असं वाटायला लागतं. बंगालमध्ये ज्या प्रकारची हिंसा होते आहे त्याच्याबद्दल कितीतरी गोष्टी सध्या बंगालमध्ये इंटरनेट ब्लॉक असल्यामुळं कळत नाहीत. त्याशिवाय अनेक गोष्टी सांगताना काही सामाजिक भान देखील ठेवावं लागतं, त्यामुळे देखील त्या गोष्टी सांगता येत नाहीत. पण सध्या एवढंच सांगता येईल की बंगाल संपूर्ण भारताला आजारी करण्यास पुरेसं आहे आणि बंगालचा इलाज लवकरात लवकर केला नाही तर संपूर्ण देश आजारी पडू शकतो. कारण बांगलादेशी घुसखोर हे आता पूर्वीपर्यंत आपण त्यांना फक्त बांगलादेशी म्हणू शकत होतो, पण शेख हसीना यांची राजवट तिथून गेल्यापासून आता हे बांगलादेशी म्हणजे पक्के पाकिस्तानी झालेत. त्यामुळे त्यांचा इलाज देखील बांगलादेशी म्हणून न करता पाकिस्तानी म्हणून केला पाहिजे. त्याशिवाय या गोष्टीचा निकाल लागणार नाही आणि बांगलादेशमध्ये शांतता प्रस्थापित होणार नाही. या विषयावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे, बंगालला कशा प्रकारे हँडल केलं पाहिजे, कशा प्रकारे शांत केलं पाहिजे, ते तुम्ही आम्हाला तुमच्या कमेंट्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या माहितीसाठी the Marathi बाणाला सबस्क्राईब करा.